दिसत नाही आहेत नव्हे तर आता केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या मुलीला त्याला सामोरे जावं लागलं त्यामुळे पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झाला की सर्वसामान्य जनतेचं महिलांचं काय निश्चित हा प्रश्न फार गंभीर आहे आणि हा प्रश्न गेल्या पंधरा दिवसापासून आम्ही सरकारला विचारत आहोत आणि विचारत असताना राज्यकारभार घाशीराम कोतवाल चालवत आहे का हाही प्रश्न विचारत आहोत घाशीराम कोतवाल जेव्हा राज्यावर होता तेव्हा अशाच सगळ्या घटना घडत होत्या आणि आज त्याचा पुनश्च प्रत्यय दुर्दैवानी हा महाराष्ट्राच्या जनतेला गृहमंत्रीचा पदभार राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे अपयशी गृहमंत्री म्हणावे लागेल अपयशी गृहमंत्री तर आहेच आहे आणि असंवेदनशीलतेच्याकडे त्यांची वाटचाल सुरू आहे त्यामुळे या दोन्ही त्यांचा हा प्रवास बघता त्यांनी पूर्ण वेळ गृहमंत्री म्हणून एक वेगळा मंत्री नेमावा आणि कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती दुरुस्त करावी या सगळ्या गुन्हेगारांच्या मागे राज्य सरकार आहे हाच मूलभूत आरोप आहे आणि त्या आरोपाला पुष्टी मिळणारे असे एकामागे अनेक पुरावे हे समोर येत आहे विचार केला तर निवडणूक आधी मोठ्या प्रमाणात योजनेचा लाभ देण्यात आला मात्र आता अटी शर्तीला अधीन राहून हजारो लाखो महिला रद्द करण्यात येत आहे त्या लाभार्थ्यां स्पष्ट आहे की ह्या राजकीय मतं मिळवण्याच्या अनुषंगानं ही योजना आणली होती आणि आता याच्या आधी लाभ तर दिलाच त्यांना सहा महिन्यापेक्षा अधिक लाभ दिलाय मग आता हा चुकीचा लाभ दिला असेल दिला तर तो, तो जे अधिकारी आहेत ज्यांनी हे प्रकरण मंजूर केले त्यांच्या पगारातून हा ही वसूल करण्यात यावी दावा केला की धनजी मुंडेंचा राजीनामा झाला आणि त्याची घोषणा अजित पवार करतील आता त्यांचा राजीनामा कधी होईल नैतिकता गुंडाळून ठेवलेली आहे त्यामुळे तो कधी होईल काय होईल हे काही माहीत नाही मात्र जो एकंदरीत सगळा पडदाफाश या महायुती सरकारचा होत आहे तर आता पहिली कोणाची विकेट जाते एवढंच फक्त बघायचं आहे की दोन दिवसापूर्वीच धनंजय मुंडेचा राजीनामा आदित्यथांनी घेतला आहे परंतु आज रात्री किंवा उद्या ते जाहीर होऊ शकतं अशी पोस्ट एकामागे एक अनेक राजीनामे हे झालेले आपल्याला बघायला मिळतील कुठे अंतर्गत धसपूसेमुळे तर कुठे जे स्कॅन्डल्स आहेत ते सगळे बाहेर आल्यामुळे हे आपल्याला बघावं लागणार आहे आता पहिली विकेट कुणाची जाते तेवढं बघायचं राज्यात रोल रोल दादा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी आज पहाटेच दिल्लीमध्ये अमित यांची भेट घेतली आणि ते अस्वस्थ आहेत त्यांनी मुख्यमंत्र्यांची दे देखील कॅप्टन अमित शहाकडे केलेली आहे अशा पद्धतीची असा दावा जो आहे हा सामनामधून संजय राऊतांनी केला आहे पुन्हा त्यांनी असं म्हटलंय की अमित शहानी त्यांना भाजपामध्ये समर्पित होण्याचा देखील सल्ला दिलेला आहे ठिकाणी जेव्हा विचारांनी काही पक्ष काम करतात आणि विचाराच्या माध्यमातून सत्तेत आल्यानंतर त्यांच्याकडून एक अपेक्षा असते मात्र सध्याचं महाराष्ट्रातील जे सरकार आहे सत्तेकरता आलेलं स्थापित झालेली ही युती आहे आणि केवळ सत्ता मी देह डोळ्यासमोर आलेली आहे यापूर्वी विचारांसाठी सत्ता एकत्रित आलेला आहे काही मतभेद झाली कुठे वैचारिक झाला त्यातून पक्ष फुटलेले आपण ऐकलेले आहेत मात्र विकास कामं हो आम्हाला जनतेची कामं करायची आहे सत्ता हवी सत्ता हवी जनतेच्या का कामाचा मुलामा त्यांनी दिला मात्र सत्तेसाठी एकत्रित आलेली सर्व मंडळी आहे आणि ही गँग ऑफ सत्ता आहे आणि आता हा जो खेळ आहे हा हे सरकार सत्तेवर असेपर्यंत हा बघावा लागणार आहे कधी ना दिना, राष्ट्रवादी नाराज तर कधी शिंदे सेना नाराज तर कधी आतले पक्षातील नाराज त्यामुळे हा मान अपमान राजी नाराजी आणि अस्वस्थता आणि शेती करायला जाणे हे आपल्याला आता सगळेजण ही सत्ता ही महायुती सत्तेत असेपर्यंत हाच खेळ व्हावा लागणार जर अधिक आजी माझी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची अकराशे कोटी रुपयाची फसवणूक झाल्याचा आरोप जो आहे हा महाराष्ट्र पोलीस मेगासिटी बचत कृती समितीने केलेला आहे ही आजी माझी जे अधिकारी आहेत पोलीस त्यांची अकराशे कोटी रुपयांना फसवणूक झाली असा आरोप जो आहे महाराष्ट्र पोलीस मेगासिटी बचाव आंदोलन समितीने केलेला आहे पत्रकार परिषदेत त्याची चौकशी व्हावी म्हणजे आरोप जेव्हा होतात तेव्हा त्याची चौकशी होणं आणि चौकशी व्हावाला कारवाई करणे अपेक्षित असतं मात्र हा कोणी पण आता आम्ही एवढा मतदार याद्यांमध्ये भोगस नाव नोंदवली झाली आरोप केला आता आणि आरोपच नाही केला तर आम्ही माहिती दिली पुरावे दिले आणि चौकशीची मागणी केली हे चौकशीलाच सामोरं न जाणारं सरकार आहे